नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, केंद्रप्रमुख मर्यादित विभागीय परीक्षा 2025साठी आपण हा भाग 10वा. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. आजचा घटक म्हणजे माहिती तंत्रज्ञान वापर याच्यातला भाग दुसरा. हा घटक महत्त्वपूर्ण आहे आणि या घटकावर 15 प्रश्न म्हणजेच 15 गुणांसाठी हा आहे. पहिल्या भागातसुद्धा आपण काही विषयांवर या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटकांवर बोललो होतो. आता आपण काही घटकांवर अजून बोलत आहोत. तंत्रज्ञानाच्या सहाय्याने शिक्षणाचा एक नवा पैलू. यामध्ये शिक्षणामध्ये STEM, STEM, science, technology, engineering and mathematics हा जो प्रोग्राम आहे तो शालेय शिक्षणामध्ये सुरू झालेला आहे. याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न येऊ शकतो की स्टेमचं ॲब्रिव्हिएशन काय, याच्यामध्ये कोणकोणत्या विषयांचा समावेश असेल. अटल टिंकरिंग लॅब ATL ज्या विद्यार्थ्यांना प्रयोगशीलतेद्वारे शिकण्याची संधी देतात, तर हे भारत सरकारच्या अटल टिंकरिंग लॅब्स काही माध्यमिक शाळांना दिलेल्या आहेत. तर या लॅबमध्ये सुद्धा वैज्ञानिकदृष्ट्या प्रयोगात्मक पद्धतीने शिकण्याची संधी उपलब्ध होते. याचंसुद्धा प्रशिक्षण काही शाळांमध्ये सुरू आहे. 2020पासून अटल टिंकरिंग लॅबची संख्या जी आहे ती 5000वरून 10,000पर्यंत वाढली आहे. शालेय शिक्षणामध्ये तंत्रज्ञानाचा वापर कुठे कुठे आणि कसा होतो याच्यावर काही प्रश्न येतील. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागामध्ये तंत्रज्ञानाचा वापर आणि डिजिटल उपकरणं यांचा जो यूज आहे तो परस्पर संवादी सॉफ्टवेअर आणि ऑनलाईन संसाधनांच्या स्वरूपामध्ये केला जातो. विशेषतः याचा दीक्षा हे भारत सरकारचं जे पोर्टल आहे किंवा ॲप आहे याचा वापर शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी डिजिटल शिक्षणाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. ई कंटेंट याच्यात अनेक उपलब्ध आहेत. आपण मागच्या भागातसुद्धा याविषयी बोललो होतो, आजसुद्धा त्याविषयी बोलतो आहोत. याच्यात QR code scan या दृष्टीने सुद्धा आपण बघितलेला आहे. दीक्षाच्या माध्यमातून निष्ठा 2.0, 3.0 प्रशिक्षण आपण घेतलेलं आहे, यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. UDISE plus हा घटकसुद्धा मागच्या आपण काळात बघितला. शाळा व्यवस्थापन जी आहे ती ते माहिती भरण्याचं काम आणि मॅनेजमेंटचं काम या UDISE प्लसच्या माध्यमातून केलं जातं. याच्यामध्ये शाळेचा डेटा खूप महत्त्वाचा आहे. स्टुडंट डेटा असेल, टीचर डेटा असेल, इन्फ्रास्ट्रक्चरचा डेटा असेल, डिजिटल रिसोर्सेसचा डेटा असेल, त्याचं ॲनालायसिस करून कोणत्या शाळांमध्ये कोणत्या सुविधा नाही आहेत, कोणत्या शाळांमध्ये अप्रशिक्षित शिक्षक आहेत, या संपूर्ण दृष्टीने तालुका, जिल्हा, राज्य अशा पद्धतीचं ॲनालिसिस मिळतं. शाळा सिद्धी, शाळा मूल्यांकनासाठी आपल्या सर्वांना माहिती की हा प्रोग्राम सर्वदूर सुरू आहे. याच्याच पुढचा भाग म्हणून स्कॉप मूल्यांकन हा भाग आता आलेला आहे. याच्यात स्वयंमूल्यमापन आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा सुधार करायचा या दृष्टीने हा महत्त्वपूर्ण तंत्रज्ञानाचा वापर या ठिकाणी केला जातो.
समग्र शिक्षा या अभियानामध्ये आपण जे समावेशित शिक्षण आहे त्यासाठी सुद्धा तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. विविध योजनांची माहिती, उपक्रम या दृष्टीने भारत सरकारकडून समग्र शिक्षाच्या प्रबंध पोर्टलवर संपूर्ण झालेल्या खर्चाचं, अकॅडमिक असेल, इन्फ्रास्ट्रक्चर खर्च असेल, त्याचं मॅनेजमेंट केलं जातं. कुठे किती निधीची गरज आहे, कोणत्या राज्याला किती निधी वितरण केला जाईल, तो किती दिवसात खर्च केला पाहिजे, याच्यात खास करून PFMS नावाची प्रणाली खर्चासाठी भारत सरकारने दिलेली आहे. त्याच्यावर अपेक्षित खर्च झाला आहे किंवा नाही त्याशिवाय पुढचा निधी दिला जात नाही. माहिती तंत्रज्ञानाचा वापरसाठी सरळ हे पोर्टल खूप महत्त्वाचं आहे. हे महाराष्ट्र शासनाचं education.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आपल्याला सरळ पोर्टल उपलब्ध होतं. सरळ पोर्टलचं उद्दिष्ट असं आहे की शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांचं व्यवस्थापन करणं. याच्यात शाळेचा डाटा, विद्यार्थी डाटा आणि शिक्षक डाटा असे तीन प्रकारचे डाटाचे स्वतंत्र पोर्टल उपलब्ध आहेत. याचं वैशिष्ट्य म्हणजे संपूर्ण शाळेचा भौतिक आणि शैक्षणिक दृष्टीने माहिती असेल, विद्यार्थ्यांची माहिती असेल, शिक्षकांच्या सेवाविषयक लाभाची माहिती असेल, हे सर्व माहिती याच्यात भरावी लागते. विद्यार्थी नोंदणी आणि प्रवेश याच्यातसुद्धा आपण करत असतो. बऱ्याचदा सरळ पोर्टलवर विद्यार्थी, नवीन प्रवेशित विद्यार्थी असतील, पहिलीला येणारे असतील किंवा जे RTEच्या आधारे आपण वयानुरूप प्रवेश करतो त्यांची नोंदणी असेल किंवा उत्तीर्ण झाल्यानंतर पुढील वर्गात आपण त्यांना जेव्हा नोंदणी करतो तर तीसुद्धा नोंदणी सरळवर आवश्यक असते. शिक्षक माहिती आणि सेवा पुस्तिकांची माहितीसुद्धा आता सरळ पोर्टलवर उपलब्ध आहे. तर या माहिती तंत्रज्ञानाचा वापरमध्ये सरळ खूप महत्त्वाची प्रणाली आहे. माहिती तंत्रज्ञानाचा वापरसाठी महास्कूल GIS हे आता महाराष्ट्र सरकारने सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक शाळा ही GISवर म्हणजे GISवर याची नोंदणी झालेली आहे. त्याच्या लॅटिट्यूड आणि लॅग्निट्यूड दोघांची नोंदणी झाली. त्यांच्या शाळांचं भौगोलिक स्थान कुठे आहे, शाळांच्या भौगोलिक स्थानापासून तालुक्याचं केंद्राचं ठिकाण किती अंतरावर आहे, उपलब्ध सुविधा असतील, रस्ते असतील, डिजिटल साधनांच्या दृष्टीने तिथे नेटवर्क सुविधा असेल तर महास्कूल GISच्या मदतीने मॉनिटरिंग सुरू आहे. शाळा निवड आणि नियोजनासाठी उपयुक्त आहेत. RTEच्या आधारे 1 किलोमीटरच्या परिसरातल्या शाळा, 3 किलोमीटरच्या परिसरातल्या शाळा, नवीन शाळांची जर सुरुवात करायची असेल तर महा GIS स्कूलच्या माध्यमातून त्याला मान्यता द्यायची किंवा नाही हे ठरवलं जातं. शिक्षण व्यवस्थापनात पारदर्शकता निर्माण करण्यासाठी महास्कूल GIS खूप महत्त्वपूर्ण आहे. शाळा सिद्धी मूल्यांकनबद्दल आपण बोललोच. पुन्हा ई बालभारती, ई पाठ्यपुस्तके आपल्याला ई बालभारतीच्या वेबसाईटवर उपलब्ध आहेत. पहिली ते दहावीची, बारावीपर्यंतची सर्व पाठ्यपुस्तके, सर्व माध्यमाची, सर्व व्यवस्थापनाची आणि सर्व पुस्तके आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध असतात. ई बालभारतीच्या मदतीने आपण पुस्तकांचं आदानप्रदान सहजरित्या पालकांना, विद्यार्थ्यांना होत असतं. याचा वापरसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने होताना दिसून येत आहे.
शिक्षकांसाठी काही उपयुक्त वेबसाईट्स किंवा पोर्टल आहेत की जसं आपण NCERT E पाठशाला नावाचं भारत सरकारचं पोर्टल आहे. त्यानंतर पाठ्यपुस्तक, ऑडिओ, व्हिडिओ सामग्रीसुद्धा आहे, जी बालभारतीच्या वेबसाईटवर उपलब्ध आहे. National Repository of Open Educational Resources म्हणजे मुक्त शैक्षणिक साधनांची माहितीसुद्धा आपल्याला उपलब्ध आहे. NIOS नावाची एक स्वतंत्र पोर्टलसुद्धा आहे, ज्याच्या दृष्टीने मुक्त शैक्षणिक साधनं उपलब्ध आहेत. स्वयं नावाचं खूप महत्त्वपूर्ण पोर्टल आहे. ऑनलाईन कोर्सेस त्याचे उपलब्ध आहेत. शिक्षकांना जर स्वतःहून काही नवीन शिकायचं असेल तर स्वयं पोर्टलवर अनेक प्रकारचे कोर्सेस उपलब्ध आहेत. Study Wise and Active Learning for Young Aspiring Minds या ॲब्रिवेशन या स्वयं या पोर्टलचं आहे. याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. दीक्षाचं सुद्धा आपल्याला ॲब्रिवेशन विचारला जाऊ शकेल. Digital Infrastructure for Knowledge Sharing म्हणजेच दीक्षा या दृष्टीने आपल्याला थोडी माहिती घ्यावी लागेल. NCERTच्या जे वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर सुद्धा अनेक प्रकारची माहिती आपल्याला उपलब्ध आहे. विशेषतः आपल्याला NEP 2020ची संपूर्ण माहिती NCERTवर उपलब्ध होते. शालेय शिक्षणामध्ये IT वापराचे प्रात्यक्षिक. विद्यार्थी सहभाग वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर. आज आपण शाळा शाळांमध्ये डिजिटल साधनांचा वापर केला जातो. आता डिजिटल साधनांच्या मदतीने शिक्षकांची हजेरी, विद्यार्थ्यांची हजेरी हा सुद्धा विषय आता सुरू झालेला आहे. विद्यार्थ्यांना QR code scan करून व्हिडिओ पाहण्यास प्रोत्साहन. पाठ्यपुस्तकांमध्ये किंवा अन्य ठिकाणीसुद्धा आपण QR code देऊन त्यावर रिलेटेड असणारे काही व्हिडिओ बघण्यासाठीची संधी आपण दिलेली आहे. ई कंटेंटद्वारे आत्मशिक्षण. बऱ्याचदा ई कंटेंटमधून आपण मुलांना कसं शिकता येईल आणि शिक्षकांना अजून चांगल्या पद्धतीने शिकवण्यासाठीचे उपलब्ध ई कंटेंट उपलब्ध आहेत. शैक्षणिक ॲप्स आहेत. स्मार्ट क्लासरूम महाराष्ट्र शासनाने केलेले आहेत, काही शाळांनी स्वतःहून केलेले आहेत. प्रोजेक्टर, डिजिटल बोर्ड अनेक शाळांमध्ये उपलब्ध आहेत. त्याचा वापर होत आहे आणि त्याचा चांगला परिणाम विद्यार्थ्यांची उपस्थिती असेल, शिक्षणाची गुणवत्ता असेल यासाठी होताना दिसून येत आहे. QR code scan करून अभ्यासक्रम प्रवेश ही सुद्धा आपल्या सर्वांना माहिती आहे की QR code scan केल्यानंतर विद्यार्थ्यांना विविध अभ्यासक्रमांना प्रवेश असेल किंवा शैक्षणिक माहिती असेल, ही आपल्याला मिळत असते. मोबाईल ॲप्सद्वारे गृहपाठ आणि मूल्यमापनासाठी अनेक शिक्षकांनी स्वतःहून गुगल फॉर्मवर गृहपाठ देण्याचं काम सुरू केलेलं आहे. मूल्यमापनासाठी सुद्धा अनेक टूल्स उपलब्ध आहेत. गुगल फॉर्म वापरून टेस्ट घेणे असेल किंवा झूम किंवा गुगल मीटच्याद्वारे ऑनलाईन वर्गसुद्धा घेतले जात आहेत. आणि या दृष्टीने शालेय शिक्षणामध्ये शिक्षक, नंतर जिल्हा परिषद किंवा महानगरपालिका, नगरपालिका, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग किंवा इतर ज्या व्यवस्थापनच्या शाळा आहेत, जसं की आदिवासी विकासच्या स्वतंत्र ITचे बरेचसे इन्फ्रास्ट्रक्चर आहेत, तर त्याचा वापर आता होताना दिसत आहे. शिक्षक प्रशिक्षण हा महत्त्वपूर्ण भाग आहे. NEPमध्ये प्रत्येक शिक्षकाला वर्षातून 50 तासाचं प्रशिक्षण बंधनकारक केलेलं आहे आणि त्या दृष्टीने महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था या आपल्याला शिक्षक प्रशिक्षणासाठी डिजिटल साधनांचा वापर करत असतात. खास करून दीक्षा प्रशिक्षण मॉडेल्स या दृष्टीने सुरुवात झाली होती. LMS learning management सिस्टीमचा वापर होताना दिसून येतो. वेबिनार्स आणि ई वर्कशॉप शिक्षकांसाठी डाएट किंवा SCERTच्या माध्यमातून अनेक वेबिनार्स होतात.
ई वर्कशॉपसुद्धा घेतले जातात. State Council of Education Research and Training म्हणजे SCERT अनेक प्रकारचे उपलब्ध संसाधनं, डिजिटलचे रिसोर्सेस त्यांच्या संकेतस्थळावर www.maa.ac.in यावर उपलब्ध करून देतात. शिक्षक प्रशिक्षणासाठी विविध ई सामग्री, मार्गदर्शिका, व्हिडिओ, प्रश्नपेढी उपलब्ध आहेत. आज CCEच्या दृष्टीने प्रत्येक वर्गाच्या ज्या प्रश्नपेढी आहेत, लर्निंग आउटकम बेस्ड प्रश्नपेढी या maa.ac.in याच्यावर उपलब्ध आहेत, मार्गदर्शिका आहेत. SCOPE, School Quality Assessment and Assurance Framework प्रशिक्षणासाठी सुद्धा डिजिटल रिसोर्सेस उपलब्ध आहेत. स्कॉपवर सुद्धा एक दोन प्रश्न येऊ शकतो. यापूर्वी आपण जी ट्रेनिंग घेतली त्याच्यात स्कॉपमध्ये बरंच शिकलो आहोत. स्कॉपसुद्धा आपल्याला महत्त्वपूर्ण विषय आहे, त्याच्यावर किमान एक प्रश्न 100% येऊ शकतो. MSCERT आणि जिल्हा शिक्षण संस्थांकडून यूट्यूब चॅनलवर अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्याचा वापर आपण स्वतःहून आपलं CPD करण्यासाठी केला पाहिजे. निपुण महाराष्ट्र ॲप हे नुकतंच मागील काळात सुरू झालेलं ॲप आहे. हे महत्त्वपूर्ण ॲप आहे. निपुण महाराष्ट्र SCERT ॲपच्या माध्यमातून मूलभूत साक्षरता आणि संख्याज्ञान म्हणजे FLN यासाठीची बरेचसे शैक्षणिक मूल्यमापन असेल किंवा शैक्षणिकदृष्ट्या सपोर्ट असेल, मुलांना वाचन, लेखन, गणिती स्किल ह्याच्यातून तपासले जातात. याची निर्मिती SCERT Pune यांनी केलेली आहे. हे ॲप शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे मूल्यांकन करण्यास मदत करतं. निपुण भारत या कार्यक्रमाचा जो उद्देश आहे की 2026-27पर्यंत प्रत्येक मुलाला FLNमध्ये आपल्याला ध्येय ठरवण्याप्रमाणे पूर्ण करायचे आहे. त्या दृष्टीने निपुण महाराष्ट्र ॲप हे महत्त्वपूर्ण आहे. याच्यावर एखादा प्रश्न येऊ शकतो. यासाठी आपण 5 मार्च 2025चा शासन निर्णय वाचा, ज्या मदतीने हा कार्यक्रम महत्त्वपूर्ण आहे. शिक्षक, शाळा आणि प्रशासक आणि पालकांसाठी हे महत्त्वाचं साधन आहे. सरलबद्दल आपण बोललो की Systematic Administrative Reforms and Achieving Learning, सरलचा ॲब्रिवेशन आपल्याला विचारला जाऊ शकेल. यासाठीचे मी काही महत्त्वपूर्ण गोष्टी आपल्याला यापूर्वी सांगितल्या की शाळा, विद्यार्थी, शिक्षक, शिक्षणाची व्यवस्थापनाची माहिती एकत्र आणि पारदर्शक साठवणे. याचा उपयोग खास करून शाळा प्रमुख म्हणून मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षणातले विविध प्रकारचे स्तरावरचे अधिकारी आणि पालक करतात. शाळांची नोंदणी आणि तपशील, याच्यामध्ये शिक्षकांची सेवा पुस्तिका, प्रशिक्षणविषयक माहितीची नोंद करणे, विद्यार्थ्यांची नोंदणी, त्यांची उपस्थिती, त्यांचा प्रगती अहवाल याची नोंदणीसुद्धा सरलमध्ये होत असते. शैक्षणिक गुणवत्ता व मूल्यांकन आणि विश्लेषणसुद्धा सरलद्वारे केलं जातं आणि त्याच्या ॲनालिसिसदृष्ट्या आपल्याला मार्क्स भरले जातात. आपण चॅटबोटवर जे उत्तरपत्रिका तपासून मार्क्स भरतो, जे आपण पॅट चाचण्यांचं असतात, ते सुद्धा महत्त्वपूर्ण विषय आहे. तर याच्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाईल. शाळा स्तरावर ऑनलाईन माहिती आपण UDISE प्लसचं बघितलं आहे, शाळा सिद्धी, MDM. MDM आपल्या सर्वांना माहिती की प्रधानमंत्री पोषण योजना, सरल, UDISE plus, शाळा सिद्धी, MDM, E Balbharati या सर्व योजनांची माहिती आपण थोडक्यात घ्या. याच्यावर एक एक प्रश्न निश्चित विचारला जाऊ शकेल. जलद तयारीसाठी पुन्हा माझ्या त्या टिप्स असतील की दररोज काही सराव प्रश्न सोडवा, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघा. आपण जरी मागील काळामध्ये केंद्रप्रमुखची परीक्षा झालेली नसेल, परंतु शिक्षण विभागातल्या काही परीक्षा झालेल्या आहेत, त्यांचे प्रश्नपत्रिका पहा, TETच्या परीक्षा पहा.
प्रश्नपत्रिका पहा आणि त्या दृष्टीने तयारी करा. महत्त्वाच्या घटकांवर लक्ष केंद्रित करा. इथे आपण आपला वेटेज ठरवल्यानुसार आपण अभ्यासाचं नियोजन करा, वेळेचं नियोजन करा, आपल्या मित्रांसोबत चर्चा करा, डिजिटल साधनांचा वापर करा, मोबाईल ॲप असेल, यूट्यूब व्हिडिओ असतील यांचा वापर करा, चांगले यूट्यूब चॅनल पहा, SCERT NCERTचे गुगल फॉर्मद्वारे चाचण्या द्या. अशा पद्धतीने हा घटक मी आपल्यासमोर आज मांडलेला आहे. या घटकावर अपेक्षित प्रश्न कोणते येऊ शकतात त्यांची उत्तरासह माहिती मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. आपल्या सर्वांना या अभ्यासासाठी मनापासून मी शुभेच्छा देईल. आपण निश्चितच आपलं यश पुढील डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आहे. आपला अभ्यासाचा वेग वाढवा, वेळ वाढवा, मॅनेजमेंट करा आणि 100% आपण यशस्वी होण्यासाठी प्रयत्न करा. आपल्या सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.